जय हिंद मित्रांनो, अगोदर हा व्हिडिओ पहा.
तुम्ही एका तालुक्या जिल्ह्यापुरते आहात, बाहेर तुम्हाला महाराष्ट्रात फिरायचंय आणि गोष्टी डोक्याबाहेर गेल्या तर साडेसहा कोटी समाज आहे, दहाच कोटी हत्यार बांधून रस्त्यावर आले तर तुम्हाला घरात घुसून कापतील आणि ही गोष्ट व्हायला नाही पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे सरकारला, यंत्रणेला की अराजक निर्माण नाही झालं पाहिजे. तुम्ही जे अराजक निर्माण केलंय त्याच्यावर तात्काळ तुम्ही काहीतरी ठोस भूमिका घ्या.
मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे, ज्यांनी जी व्यक्ती ही अज्ञानी आहे, या अज्ञानी व्यक्तीला मी सांगू इच्छितो आणि अशा बऱ्याच जणांना की आपण अशा प्रकारची भाषा वापरून की तुम्ही फक्त एका जिल्ह्यापुरते आहात, एका तालुक्यापुरते आहात, तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरायचं आहे आणि सहा कोटी समाज हा तुम्हाला घरात घुसून कापेल, म्हणजे ही किती मूर्ख व्यक्ती आहे हे आपण पहा. कारण या व्यक्तीनं लहानपणापासून ज्यावेळेस त्यांच्या आईवडिलांनी यांना शाळेमध्ये घातलं असेल तर लहानपणापासून जी देशाची प्रतिज्ञा, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, त्या फक्त दोन ओळींचं ही व्यक्ती विसरलेली नाही, तर एक या व्यक्तीने या दोन ओळीचं काहीच त्यांच्या आयुष्यामध्ये घेतलेलं नाही, म्हणजे फक्त जात. मग त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं लहानपणापासूनच, भारत माझा देश आहे आणि फक्त मराठा माझे बांधव आहेत. मित्रांनो, एवढं टोचून बोलण्याचं कारण एकच आहे, कारण अशा व्यक्तींमुळे आज दोन समाज, जाती, धर्म यांच्यातील तेढ निर्माण होत जात आहे. कोणत्या जाती धर्मामध्ये चुकीचे व्यक्ती नाहीत हे आपण मला सांगा. प्रत्येक जाती धर्मामध्ये काही प्रमाणामध्ये चुकीच्या व्यक्ती असतात, परंतु त्या चुकीच्या व्यक्तींमुळे सर्व जातीला, सर्व धर्माला आपल्याला चुकीचं कसं म्हणता येईल? कारण शंभरामध्ये नव्वद जण, पंच्याण्णव जण ही प्रत्येक जाती धर्मामध्ये ही चांगली माणसे आहेत, चांगले व्यक्ती आहेत. पण फक्त दहा पाच जणांमुळे जर आपण आपली बंधुता विसरत असू आणि एक द्वेषाची भावना पसरवून आपण आपलं राजकारण करत असू तर मग आपला देश हा अखंड कसा राहील आणि आपल्यातली भाऊबंदकी ही कशी राहील? हा विचार फक्त मराठा बांधवांनीच नाही, तर हा विचार माझ्या वंजारी बांधवांनी सुद्धा करायला पाहिजे. आता या व्यक्तीच्या बोलण्यावर खाली मी काही कमेंट पाहिल्या तर एक नंबर भावा, खूप चांगलं बोललास, यांना अशा प्रकारेच बोललं पाहिजे, ठेचलं पाहिजे, म्हणजे यांचं समर्थन करणारे सुद्धा यांच्यासारखेच मूर्ख म्हणायला हरकत नाही. पण मित्रांनो, माझ्या दोन्ही समाजाच्या, वंजारी समाजाच्याही आणि माझ्या मराठा बांधवांनाही मी एक कळकळीची विनंती करतो की असल्या कुठल्याही मूर्खाच्या बोलण्यावर आपण लक्ष देऊ नका आणि कोणालाही दोषी न ठरवता जेही काही न्यायव्यवस्था आपली त्यामध्ये जे काही पुरावे सापडतील करतील तर त्याचं आपण समर्थन करा आणि त्या न्यायव्यवस्थेच्या पाठीमागं उभं राहून आपण त्यांना सहकार्य करा. रस्त्यावर उभा राहून आंदोलन करून अशा प्रकारे भडकाऊ विधानं करून काहीही साध्य होणार नाही. उलट आपला महाराष्ट्र हा जो अठरा पगड जातीचा महाराष्ट्र माझ्या शिवरायांनी सर्वांना सोबत घेऊन जे स्वराज्य घडविलं, आज त्यांच्या आत्म्यास किती वेदना होत असतील, किती वेदना होत असतील आणि त्यांना काय वाटत असेल की ज्या महाराष्ट्राचं मी स्वप्न पाहिलं होतं की माझ्या अठरा पगड जातींना घेऊन मी माझा राज्य सुजलम सुफलम बनवील, पण आज ही जी अराजकता माजत आहे, मराठा बांधव असोत, वंजारी बांधव असोत, यांच्या लक्षात येत नाहीये की आपण कुठे चाललो आहोत आणि आपण काय करत आहोत. कोणत्या दहा पाच लोकांच्या चुकीमुळे पूर्ण समाज बदनाम करू नका, शहर बदनाम करू नका, तालुका बदनाम करू नका, जिल्हा बदनाम करू नका. कारण हा तालुका, हे शहर, हा जिल्हा हा राज्याच्या बाहेर नाही तर आपल्याच पोटात आहे, आपल्याच राज्यात आहे. त्यामुळे कोणत्या दहा पाच लोकांमुळं आपण आपल्या राज्याची नामुष्की करू नका. मी हात जोडून आपणा सर्वांना विनंती करतो की अशामुळे फक्त अराजकताच माजेल आणि फक्त दोन समाजामधील द्वेष निर्माण होऊन दंगली घडायला वेळ लागणार नाही. आणि याही संदर्भामध्ये मी पोलीस प्रशासन, राज्य सरकार यांनाही एक आज याद्वारे सूचना करू इच्छितो की जेव्हाही आपण अशा व्यक्तींबद्दल व्हिडिओ येतील किंवा अशा पाहताल तर त्यांनी पोलीस अधीक्षक परभणीचे किंवा बीड जिल्ह्याचे कुठूनही राज्यातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून जर का अशा प्रकारची भडकाऊ विधानं करणारी व्यक्ती, मग ती कुठल्याही समाजाची असो, जर अशी आढळली तर त्या व्यक्तीवर कठोर कारवाई करून त्यांना किमान सहा महिने तरी त्यांची जमानत होऊ नये अशा प्रकारचं पाऊल या राज्य सरकारने आणि पोलीस प्रशासनाने उचलावं आणि माझ्या महाराष्ट्राला, माझ्या देशाला या अखंडित सर्वांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करून आणि सर्वांना एका छत्रछायेखाली या देशाची खरी लोकशाही आणि संविधान याची जाणीव करून सर्वांना प्रेमाने राहण्यासाठी एक जाणीवपूर्वक पाऊल उचलावं आणि आपली जबाबदारी पार पाडावी. जय हिंद, जय भारत.